रायगडाचा पूर्वेतिहास. श्री शिवरायांकडे श्रीमान रायगड येण्याआधी कोणकोणत्या राजसत्तांच्या ताब्यात होता जाणून घेऊयात. इसवी सनाच्या बाराव्या शतकात रायरी उर्फ रायगिरी एक मोठे पाळेगारचे निवासस्थान होते. चौदाव्या शतकात रायरीचा मराठा पाळेगाराने अनागोंदी उर्फ विजयनगरच्या सम्राटाचे स्वामित्व पत्करले. इसवी सन चौदाशे छत्तीसमध्ये अलाउद्दीन शाह बहमनी दोन रा याने रायगडावरील अधिकाऱ्यास आपले स्वामित्व मान्य करावयास भाग पाडले. पाळेगार म्हणजे एक लहान जमीन किंवा प्रदेशाचा धारक, ज्याच्या बदल्यात त्या पाळेगाराला आपल्या स्वामीला लष्करी सेवा द्यावी लागत असे. बहमनींची ही सत्ता इसवी सन चौदाशे एकोणऐंशी पर्यंत टिकली. नंतर अहमदनगरच्या निजामशहाने रायरी आपल्या ताब्यात घेतला. निजामशाहीच्या अंमलात जावळी सुभा होता. त्यात परगणे महाड, तपे बिरवाडी, तपे तुलीप, तपे नाते, तपे भिन्नोरे हा रायरीच्या आसपासचा भाग रायरीचा गड व मावळातील कानद खोरे मोडत होते. इसवी सन सोळाशे सतरामध्ये मामले रायरीचा हवाल आगा हाजी याकूत इस्तंबोली नावाचा निजामशाही अधिकारी होता. इसवी सन सोळाशे अठरामध्ये आदिलशहाचे वतीने हैबतखानने मामले रायरीवर हल्ला केला, लूट केली व संबंध कानद खोरे काबीज केले. याचा स्पष्ट अर्थ की निजामशहा व आदिलशहा या दोघात यावेळी जावळी सुभ्यावरील अधिसत्तेबद्दल चुरस उत्पन्न झाली होती. युद्धानंतर आदिलशहाने मामले रायरीस कौल दिला व तेथील हवालदारी राजे पंगतराव यास दिली. इसवी सन सोळाशे एकवीसमध्ये राजे पंगतराव यांची बदली होऊन मालिक नमरूद रायगडचा हवालदार झाला. इसवी सन सोळाशे अठ्ठावीसच्या फेब्रुवारी मार्चमध्ये निजामशाही सैन्याने दाभोळ काबीज करून आदिलशहाचा पराभव करून मावळ व दाभोळपर्यंतचे कोकण स्वतःच्या ताब्यात घेतले. इसवी सन सोळाशे छत्तीसमध्ये बादशहा शहाजहानने निजामशाहीवर स्वारी करून संबंध राज्य जिंकून घेतले. मोगली राजधानीपासून दूर असल्यामुळे हा प्रांत आपल्या ताब्यात ठेवणे अवघड असल्यामुळे बादशहाने इसवी सन सोळाशे छत्तीसमध्ये आदिलशहाबरोबर तह केला. तहात ठरले की मामले रायरी व निजामशहाचे कोकण विजापूरच्या आदिलशहास द्यावे व त्याबद्दल आदिलशहाने वीस दशलक्ष होन किंवा ऐंशी लक्ष रुपये शहाजहानास द्यावेत. या तहामुळे रायगडावर आदिलशहाची सत्ता सुरू झाली. परंतु पुढे रायगडावर आदिलशहाकडून अनेक लष्करी अधिकाऱ्यांची वारंवार बदल्या केल्याचं दिसून येतं.
पुढे श्री शिवाजी महाराजांनी डिसेंबर सोळाशे पंचावन्न रोजी आदिलशाही सरदार असलेल्या जावळीच्या मोरेंवर हल्ला चढवला. मोऱ्यांचा प्रमुख यशवंतराव जावळीहून पळून रायगडावर राहिला. शिवरायांनी रायगडाला वेढा घालून रायगड मे सोळाशे छप्पन्न रोजी ताब्यात घेतला. या लढाईमधील हैबतराव शिळीमकरांची कामगिरी लक्षात घेऊन शिवरायांनी त्यांना गुंजन मावळ्याची वतनदारी दिली. किल्ले रायगडावरती पाण्याची टाकी, विहिरी, तलाव, राजी वाडे, बागा, रस्ते, स्तंभ, गजशाळा, राजवाडे अशा वास्तू तसेच श्री शंकराचे जगदीश्वर नावाचे मंदिर इत्यादी बांधकाम शिवरायांनी रायगडावर करवून घेतले. पुढे याच गडावर अर्थात श्रीमान रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला व शिवराय खुद्द इथे राहू लागले.